विचारून घ्या.
याच्यावरही SIT लावावं लागतं, या माईक सिस्टीमवरही SIT लावावं लागेल. मी उभं झाल्यावरच का आवाज येतो?
पण या व्हायरस घुसवण्यापाठचं कारस्थान कोणी केलं ते बघू आपण.
अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं. 2-2 फूट त्या ठिकाणी गारपीट त्या ठिकाणी जमा झाली अध्यक्ष महाराज, आणि याच्यावरही SIT लावावं लागतं, या माईक सिस्टीमवरही SIT लावावं लागेल.
विचारून घ्या.
तर अध्यक्ष महाराज, शासनाने अध्यक्ष महाराज मागच्या काळातही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, ही एक गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आज पण माझे आपण स्वीकृत केलेलं आहे.
हो, ते बघतायत, चेक करतायत. हो, चेक करतायत ते.
मी उभं झाल्यावरच का आवाज येतो म्हणून तर SIT म्हटलेली होती याला. म्हणून मगाशी अध्यक्ष महोदय मी मगाशी सांगितलं की SIT चौकशी झालीच पाहिजे, कारण की गृहमंत्र्यांनीच आता ते मान्य केलं की इथं व्हायरस घुसलेला आहे, याच्यावर SIT लागली पाहिजे.
पण या व्हायरस घुसवण्यापाठचं कारस्थान कोणी केलं ते बघू आपण.
तिकडेच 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 आहे सगळ्या गोष्टीचं. महाराष्ट्रात जे काही होतं ते तिकडूनच होते अध्यक्ष महाराज. हे रेकॉर्डवर आहे अध्यक्ष महाराज, लोकांच्या मनात तोच संभ्रम आहे. ते भुजबळ साहेबांनाही त्रास आहे अध्यक्ष महाराज.